बातमीपत्राच्या सुरुवातीला एक मोठी बातमी समोर येते. सुदर्शन घुलेच्या तपासासाठी सात सीआयडी पथकं रवाना झाली आहेत. घुले नेपाळला गेल्याचाही संशय आता वर्तवण्यात येतोय. तर संतोष देशमुख हत्येप्रकरणी एसआयटी स्थापन करण्यात आली आहे. संतोष देशमुख हत्येचा तपास आता एसआयटी कडे वर्ग करण्यात आलाय. सुदर्शन घुले देशमुख हत्येतील प्रमुख आरोपी आहे. एसआयटी आणि सीआयडी फरार झाले तर फरार घुलेचा शोध घेणार आहेत. वाल्मिक कराड पोलीस कोठडीत सुदर्शन घुले अद्यापही फरार आहेत. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणातील मुख्य आरोपी सुदर्शन घुले यांच्या शोधासाठी सीआयडीनं सात पथकं विविध राज्यासह देशभरात रवाना केली आहेत. या अगोदर देखील सुदर्शन घुले हा अनेक गुन्ह्यांमध्ये आरोपी असल्यानं सराईत गुन्हेगार आहे. तसंच एका गुन्ह्यासंदर्भात फरार असताना तो नेपाळला गेल्याची देखील माहिती आहे. त्यामुळे पुन्हा तो नेपाळला जाऊ शकतो का या संदर्भात सीआयडीला संशय. त्यामुळे त्या दृष्टिकोनातून देखील सीआयडी तपास करतंय. फरार असलेले तीन आरोपी यांना अटक करण्याच्या दृष्टिकोनातून सीआयडीनं आता तपासाचा फास आवळलाय. त्यामुळे संतोष देशमुख हत्येप्रकरणी आता एसआयटी स्थापन करण्यात आली आहे. सीआयडीची सात पथकं आता रवाना करण्यात आली आहे. सुदर्शन घुले हा नेपाळला गेल्याची देखील आता शक्यता वर्तवण्यात येते. त्यामुळे या संशयावरून सीआयडीनं त्या प्रकारच्या शोधाला देखील सुरुवात केलेली आहे. सुदर्शन घुले हा देशमुख हत्ये प्रकरणातील सर्वात प्रमुख आरोपी आहे. त्यामुळे वाल्मिक कराड एकीकडे अटकेत असताना दुसरीकडे एसआयटी आणि त्याचबरोबर सीआयडी यांच्याकडून आता सुदर्शन घुलेचा शोध घेतला जातोय. सुदर्शन घुले नेमका नेपाळला सापडणार का हे पाहणं आता महत्वाचं ठरणार आहे. सुदर्शन घुले हा देशमुख हत्ये प्रकरणातील सर्वात प्रमुख आरोपी आहे, महत्वाचा आरोपी आहे आणि त्याच्या शोधासाठी आता सीआयडीनं आपली सात पथकं देशभरात रवाना केली आहे. सुदर्शन घुले हा नेपाळला गेल्याचाही संशय आता वर्तवण्यात येतोय. त्यामुळे नेपाळला सुदर्शन घुले सापडणार का, सीआयडी तो सापडल्यानंतर पुढची कारवाई कशा पद्धतीनं करणार याकडे आता सगळ्या राज्याचं लक्ष लागलंय. तर याच सर्व प्रकरणासंदर्भात अधिक माहिती देता आपले प्रतिनिधी विजय चिडे. विजय, सीआयडीनं सात पथकं ही सुदर्शन घुले याच्या शोधासाठी रवाना केली आहे, या संदर्भात काय अधिक माहिती?
नक्कीच अंकिता, जर पाहिलं संतोष देशमुख हत्या प्रकरणी जे आहे त्याचे मुख्य आरोपी सुदर्शन घुले जो आहे तो अद्यापही अटक झालेला नाही. त्यामुळे एस I T आणि सी I D जे आहे ते स्थापन करण्यात आलेले आहे आणि त्यांचे पथके जे आहे ते आता राज्यासह देशभरामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी जे आहे ते संत सुदर्शन घुले याचा तपास घेताना पाहायला मिळत आहे. मात्र वाल्मिक कराड जे आहे ते स्वतः सी I डीकडे शरण आलेले आहे. त्यानंतर त्यांना पोलीस कोठडी जी आहे ती चौदा दिवसाची सुनावण्यात आलेली आहे आणि बीड शहर पोलीस ठाण्यामध्ये त्यांना ठेवण्यात देखील आहे. त्यांच्यावरती त्या ठिकाणी चौकशी जी आहे ती सी I D असेल सी I डीकडून करण्यात येत आहे आणि आता एस I T J आहे त्यांच्याकडून देखील पथक जे आहे ते नेमवण्यात आलेले आहे. एस I टीचे प्रमुख जे आहे ते देखील आता या घटनास्थळी जे आहे ते येणार आहेत आणि बीड बीडच्या केज या ठिकाणी त्या घटना घडली त्या ठिकाणी एस I टीचे प्रमुख त्या ठिकाणी जाऊन चौकशी करणार आहे, तपासात उतरणार आहे. त्यामुळे आता त्यांचे देखील दहा जणांचं पथक जे आहे ते या प्रकरणी करण्यात आलेलं आहे. मात्र सुदर्शन घुले हा जो आहे तो या सराईत गुन्हेगार जो आहे तो बीडमधला आहे. त्यावरती विविध स्वरूपाचे दहापेक्षा अधिक गुन्हे आहेत. यापूर्वी देखील तो सराईत गुन्हेगारी करून नेपाळला गेल्याची माहिती जी आहे ती देखील सूत्रांनी दिली आहे. त्यामुळे तो आता देखील नेपाळमध्ये गेलेला असू शकतो असा अंदाज जो आहे तो देखील प्रशासनाच्या वतीने वर्तवण्यात आलेला आहे. आणि त्यामुळे एस I T आणि सी I D यांचे सात पथकं जे आहे ते वेगवेगळी करण्यात आलेले आहे. संपूर्ण देशभरामध्ये जे आहे ते त्याचा शोध घेण्यात आला आहे. नेपाळला देखील पथक गेल्याची माहिती जी आहे ती सूत्रांनी दिली आहे. त्यामुळे आता देशभरासह इतर भागामध्ये जे आहे ते सुदर्शन घुलेचा शोध जो आहे तो एस I T आणि सी I D करताना पाहायला मिळत आहे. मात्र वाल्मिक कराड जो आहे तो देखील आता पोलिसांच्या अटकेत आहे आणि त्यामुळे आता उर्वरित तीन आरोपी जे आहेत त्यांचा शोध घेण्यासाठी पोलीस आणि एस I टीसह आता सी I D देखील प्रयत्न करत आहे. अंकिता,
नक्कीच, त्यामुळे सुदर्शन घुलेला शोधण्यासाठी, त्याचा तपास करण्यासाठी आता नेपाळला देखील सीआयडीची पथकं रवाना झाली आहेत. धन्यवाद विजय, आपण दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल.